आणि आता एक दिल्ली स्फोटासंदर्भात मोठी अपडेट समोर येते. बाबरी मशीद पाडली त्या दिवशी हल्ल्याची तयारी झाली असा प्रश्न उपस्थित होतोय. 6 डिसेंबरला हल्ल्याचा कट रचला गेला, 10 नोव्हेंबरला स्फोट आणि 6 डिसेंबर म्हणजे बाबरी मशीद पाडण्याच्या दिवशीच मोठ्या हल्ल्याची तयारी होती का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मात्र 10 नोव्हेंबरला हा स्फोट झाला. डॉक्टर ऑफ टेरर या भयानक कट रचला गेला होता, मात्र हा कट अयशस्वी झाल्याची माहिती आता समोर येते. रामराजे शिंदे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, बाबरी मशीद पाडल्याचा दिवस अर्थात 6 डिसेंबरलाच हल्ल्याचा कट होता, मात्र 10 नोव्हेंबरला हा स्फोट घडवून आणल्याचं आता समोर येत आहे.
बिलकुल, म्हणजेच की डिसेंबर महिन्याची प्लॅनिंग होती, परंतु डिसेंबर महिना येऊ दिला नाही आणि त्याच्या अगोदरच म्हणजेच की 10 नोव्हेंबरला हे सगळं करावं लागलं. या पाठीमागचं कारण काय आहे तर तपास यंत्रणांनी ज्या जलद गतीनं तपास केला, उमरच्या साथीदारांना अरेस्ट केली, पकडलं आणि त्यांची चौकशी सुरू केली आणि त्यामुळे बिथरलेल्या उमरने दिल्लीमध्ये साधारणतः 10 तास 47 मिनिटं गाडी फिरवली आणि अचानक लाल किल्ल्यासमोर आणली. म्हणजेच की हे सगळं अचानक घडलेलं आहे, कारण पूर्ण प्लॅनिंग जे होतं ते साधारणतः 6 डिसेंबरच्या संदर्भामध्ये होतं आणि एक मेसेज पण द्यायचा होता, एक संदेश पण द्यायचा होता त्या निमित्तानं, परंतु तो कट जो आहे तो त्या अगोदरच उधळल्याचं आपल्या तपास यंत्रणांना यश मिळालेलं आहे.
नक्कीच रामराजे, त्यामुळे मोठा कट उधळण्यामध्ये आपल्या तपास यंत्रणांना यश आलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.